सामाजिक कृती ही सामाजिक कार्याच्या इतर पद्धतींवर अवलंबून असते. ओके, तर बघा डायरेक्ट स्टेटमेंट आहेत आणि आपण डायरेक्ट काउंटर करत आहोत, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणतो ना आपण reading between the line. Okay, तर इथे आपल्याला काय ना थेरी वाचायचं नाहीये, चला आता आपण निबंध लिहिणार आहोत असं नाहीये. इथे वाक्य महत्वाचं आहे, स्टेटमेंट महत्वाचं आहे, त्याचं पूर्णतः विचार महत्वाचा आहे. ओके, सामाजिक कृती ही सामाजिक कार्याच्या इतर पद्धतींवर अवलंबून असते. Social action does rely on the method of social other method of social work. Yes, okay, why? तर बघा, important to understand, social action process heavily rest on the other social work method like group work and community organization. In fact, social action come into the picture when people's need and problem remain unmet and unsettled through other method of social work. जेव्हा इतर समाजकार्याच्या पद्धतीमुळे किंवा त्या वापरून सुद्धा लोकांचे जे काही हे आहेत प्रश्न सुटत नाही, तेव्हा हे मग खऱ्या अर्थानं पिक्चरमध्ये येतं असं त्याचं म्हणणं आहे. Social action seems to be a step forward community organization. हे एक प्रकारचं पुढचं पाऊल आहे. कशाच्या पुढचं पाऊल आहे? त्या कम्युनिटी ऑर्गनायझेशनच्या. म्हणूनही सोशल ऍक्शन म्हणजेच कम्युनिटी ऑर्गनायझेशन नाही, कारण सोशल ऍक्शन ही कम्युनिटी ऑर्गनायझेशनच्या पुढे आहे. Okay, <clears throat> social work research help in perceiving the social problem objectively. पहिला शब्द काय आहे? Social work research help, okay, मदत करते कशासाठी? तर perceiving in the social problem objectively. Objectively याचा अर्थ काय? तर वस्तुनिष्ठ पद्धतीने सामाजिक प्रश्नांचा अभ्यास करण्यासाठी सोशल वर्क रिसर्च हे सोशल ऍक्शनला मदत करते. Okay, group work and case work are the foundation to social action. ही गोष्ट लक्षात घ्या. Group work and case work, मी मगाशी स्टेटमेंट आपण ऍडव्हर्टाईज मध्ये याच्यामध्ये टाकलं होतं बघा, आज लेक्चर आहे आपलं आणि त्या लेक्चरमध्ये काय आहे तर मी त्याच्यामध्ये हे पण टाकलं होतं की social action as a method of social work, but social action in relation to other method, म्हणजे सामाजिक कृतीचं इतर कृती इतर मेथड सोबत संबंध काय आहे, तर हा संबंध आहे. कारण सोशल ऍक्शन ही जी प्रोसेस आहे ती डिपेंड आहे कुणावर, तर अदर मेथड्सवर सुद्धा डिपेंड आहे. ओके, कारण ते एक प्रकारचं फाउंडेशन प्रोव्हाइड करण्याचं काम कोण करतात, तर अदर मेथड करतात. ओके, बऱ्याचदा काय होतं की डायरेक्ट तुम्ही एक सोशल ऍक्शन हे करायला घेतलं असं होत नाही. तुम्ही लोकांसोबत जोडता, लोकांना त्यांचे प्रश्न किंवा हे करता, त्याची जाणीव होऊ देता, त्याचा प्रचार प्रसार करता. ओके, लोकांना त्याचे हक्क काय आहेत हे त्याची जाणीव होते, त्याच्यासाठी तुम्ही प्रशिक्षित करता लोकांना. ओके, मग हे सगळं त्याचा भाग आला. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे की आणि मग बऱ्याचदा काय होतं की जसं केसवर्कमध्ये क्लायंट कधी कधी ऍक्सेप्ट करत नाही किंवा कधी कधी क्लायंट जो आहे तो त्या पद्धतीला प्रतिसाद देत नाही. अशा प्रसंगी असं पण असू शकते की त्यावेळेस सोसायटी सुद्धा त्या पद्धतीचा प्रतिसाद देत नाही. मग त्यामुळेच प्रशिक्षण गरजेचं असतं. त्याच्या मेथड्स आणि मेथडॉलॉजी, त्याच्या पद्धती कशा आहेत त्या पुढे आपल्याला समजणार आहेत. Okay, Okay, are the foundation of social action where people are mobilized to confront authorities. Okay, <clears throat> social welfare administration give the ground to social worker to prepare the community for social action. Okay, म्हणजे हे सोशल वेलफेअर ऍडमिनिस्ट्रेशन सुद्धा सोशल वर्कर्सना जे आहे ते मदत करतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या मेथड्स आहेत, ग्रुप वर्क असेल, केस वर्क असेल किंवा ऍडमिनिस्ट्रेशन असेल, हे सगळे मदत करतात, त्यामुळे ते हे आहे. ओके, त्यानंतर आहे बघा की social workers make use of the skills and experience gain through the other methods of social work in the process of social action. आता याच्यामध्ये बघा एक शब्द टाकलेला आहे, सामाजिक कृतीमध्ये अधिकाऱ्यांशी संघर्ष समाविष्ट असतो. बेस्ट गोष्ट आहे. संघर्ष समाविष्ट का असतो? कारण ते न्याय आणि हक्कांची लढाई असते एक प्रकारची गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे social action involve, okay, confrontation with authorities. Okay, तर हे जे आहे हे संघर्ष जो आहे तो का समाविष्ट असतो? कारण न्याय, जस्टिससाठी जो आहे तो असतो. ओके, म्हणजे हे बरोबर आहे. सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण हे सामाजिक उद्दिष्टे, social justice and the empowerment are the goal of social action. Okay, सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण ही सामाजिक उद्दिष्ट आहेत, अगदी खरं आहे, ते साध्य करण्यासाठीच इथे काम केलं जात आहे, त्यामुळे विधान बरोबर आहे. ओके, काही शक्तिशाली लोकांच्या निहित स्वार्थासाठी सामाजिक कृती केली जाते, विधान पूर्णतः चूक आहे. Social action is carry out to fulfil the vested interest of few powerful people. This is not state good. Okay, त्यामुळे हे बरोबर नाहीये. सोशल ऍक्शन हे काही विशिष्ट लोकांसाठीच काम करतं का? नाही, संपूर्ण समाजासाठी काही विशिष्ट लोक काम करतात, त्याला एलिटिस्ट मॉडेल जे म्हणतात ना, ओके, अभिजन लोकांकडून केली गेलेली कृती जी असते, ओके, त्याला एलिटिस्ट मॉडेल म्हणतात. ते आपण पुढे सोशल ऍक्शनचे जे मॉडेल्स आहेत त्याच्यामध्ये पाहणार आहोत, ते लक्षात घ्या. वाक्य काय समजून घ्या की संपूर्ण समाजासाठी काही अभिजन वर्ग जो सुशिक्षित आहे, जो एक प्रकारचं समाजाचं ऍडव्होकसी करण्याचं काम करतं, तो कुठेतरी त्याच्यामध्ये पुढाकार घेऊ शकतो. पण लक्षात घ्या, पण काही फ्यू पॉवरफुल पीपलसाठी, काही छोट्या लोकांसाठी, सत्ता म्हणजे काय म्हणतात, पॉवरफुल लोकांसाठी, ज्यांच्याकडे सत्ता आहे, संसाधनं आहेत, अशांसाठी हे सोशल ऍक्शन काम करतं असं नाहीये. ओके, हा, किंवा निहित स्वार्थासाठी सामाजिक कृती केली जाते, हे विधान चूक आहे.